सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. आजचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की सर डबल फॉर्मचा उपयोग काय, किंवा डबल फॉर्म भरले, यादीला नाव नाही आलं म्हणून फॉर्म कॅन्सल करत नाही, असंच कंटिन्यू ठेवतो, पुढं काय होईल ते बघूयात अशा पद्धतीनं, किंवा डबल फॉर्म जर विद्यार्थ्यांनी कॅन्सल नाही केला तर त्याचा फटका कशा पद्धतीनं बसणार, किंवा जर डबल फॉर्म कॅन्सल केले तर त्याचा उपयोग विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने होऊ शकतो, याची सर्व माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आता देणार आहे. खूप महत्त्वाचा विषय आहे, कोणीही इग्नोर करू नका. एक एक कंटेंट महत्त्वाचा आहे, ह्या गोष्टीकडे लक्ष ठेवा, कारण की पाठीमागे जे काही झालं आहे त्याचा सगळ्या हिस्ट्री थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे आणि याचा ॲडव्हान्टेज डिसॲडव्हान्टेज हे सगळंच्या सगळं तुम्हाला आता या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर एक गोष्ट करायची जाता जाता दोन तीन सेकंदामध्ये की चॅनल सबस्क्राईब केलं का बघायचं आहे, कारण की एकदम महत्त्वाचा चॅनल असणार आहे, कोणी स्किप करू नका अजिबात. ओके, सो महत्त्वाचा विषय की एकंदरीत दोन हजार जी बावीस तेवीसची भरती होती जी चोवीसमध्ये पडली, एकंदरीत सतरा हजार प्लस जागेंसाठी बाकीचे सगळे म्हणजे कॉन्स्टेबल, ड्रायव्हर, बॅट्समन असेल, रेल्वे पोलीस असेल किंवा बाकीचं सगळं पकडून कारागृह वगैरे सतरा हजार प्लस जागा होत्या आणि त्याच्यासाठी ॲड पडलेली होती. त्यानंतर मराठा आरक्षण पंधरा दिवस वाढ, हे सगळं तुम्हाला इतिहास माहीतच आहे. यानंतर एकंदरीत सतरा लाख अर्ज या भरतीसाठी आलेले होते, सतरा लाख. आता हे सतरा लाख अर्ज का आले असतील असं सगळ्यांचं प्रश्नचिन्ह होतं की सर एवढ्या मोठ्या प्रमाणात कसे काय वगैरे वगैरे. सो एक मुलगा जर दोन फॉर्म भरत असेल, काही महाशय काही महाभाग पण आहेत, बावीस वीस पंधरा प्लस अर्ज भरलेले आहेत, अशांनी सुद्धा मला मेसेज केलेत की सर जर फॉर्म नाही भरला तर सॉरी आपण जर हमीपत्र जर नाही दिलं एखाद्या जिल्ह्याचं तर आमच्यावर काय कारवाई होईल का किंवा कशा पद्धतीनं आम्हाला होईल याचं मार्गदर्शन करा. मग ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सगळ्यांनाच सांगणार आहे की बाबा त्याचा फायदा काय होणार आहे आणि जर नाही केलं तर काय होईल हे पण सांगणार आहे मी तुम्हाला. जसं की आपल्या ज्यावेळी भरती पडलेली होती बावीस तेवीसची, त्यावेळी सरळ सरळ जी आरमध्ये डार्क लाईनमध्ये एक पूर्ण लाईनच सांगितलेली होती की डबल फॉर्म भरले जाऊ नये, एका घटकासाठी एकच आवेदन अर्ज तुम्ही एका जिल्ह्यासाठी करायचा होता, अशा पद्धतीनं त्याचा रूल होता. ओके, सो तो रूल स्ट्रिक्टली फॉलो करायला पाहिजे, खूप महत्त्वाचा विषय आहे. काहींनी केला काहींनी केला नाही. वीस प्लस अर्जसुद्धा भरलेले आहेत, पंधरा प्लस अर्जसुद्धा काही लोकांनी भरले, काहींनी चार भरलेत, काहींनी सहा भरलेत, काहींनी दोन भरलेत, काहींनी एक भरलाय प्रामाणिक राहून.
साहजिकच आहे, याच्या मागच्या भरतीमध्ये काही मुलांचा राग होता, रोष होता, काही मुलं वेटिंगला पडलीत. मागच्या वेळी मी स्वतः होतो त्यांच्यासोबत, किती तर महिने होतो, प्रामाणिक काम केलेल्या मुलांसोबत राहिलो होतो. पण त्याच्यावरती सुद्धा काही दिवसामध्ये योग्य ती वेळ तुमच्यावर येणार आहेत. त्यामुळं विषय असा आहे, सतरा लाख अर्ज का आले तर एक मुलग्यांना डबल फॉर्म, ट्रिपल फॉर्म, दहा फॉर्म, पंधरा फॉर्म, वीस फॉर्म भरल्यामुळे ही संख्या वाढलेली होती फक्त. आता ती संख्या एकंदरीत सगळ्या जिल्ह्यांचे ज्यावेळी डबल फॉर्म कॅन्सल होतील आणि एकच ॲप्लिकेशन किंवा एकच आवेदन अर्ज तुमचा स्वीकारला जाईल, त्यावेळी ती संख्या जी आहे ती बारा तेरा लाखापर्यंत येण्याची शक्यता आहे. ती सुद्धा नंतर तुम्हाला ऑफिशियल सांगितले जाईल किती लाख अर्ज आहेत आता. ह्यानं काय होणार आहे, यानं फक्त एक होणार आहे की तुमचे जे कॉम्पिटिशन आहे ती फक्त कमी होणार आहे. जसं की एक जागा जर असली, फॉर एक्झाम्पल एक जागा असेल, आता एवढं सतरा हजार जागांपैकी एका जागेला जर बघायला गेलं रेशो तर एकास शंभर प्लस एकास शंभर प्लस उमेदवार म्हणजे हंड्रेड प्लस उमेदवार तुमच्यासोबत कॉम्पिटिशनला आहेत याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं एक एक दिवस खूप महत्त्वाचा आहे. मी अगोदर पण सांगितलं आणि आता पण सांगतोय, एक एक दिवस खूप महत्त्वाचा आहे, समजलं. सो शंभर प्लस जर उमेदवार असतील तर हे जिल्हावाईज सगळ्या डिपेंडिंग आहे. म्हणजे कसं, काही जिल्ह्यामध्ये ह्याच्या जागा जास्त आहेत, म्हणजे भरतीच्या जागा जास्त आहेत, त्या जिल्ह्यामध्ये जास्त अर्ज आले तर कदाचित एकशे दहा एकशे पंधरा रेशो होऊ शकतो. काही जिल्ह्यामध्ये कमी आहेत तर काय होतं एकंदरीत त्याचं ऐंशी पंच्याऐंशी प्लस सुद्धा जाऊ शकतं. एकाच सांगतोय, प्रमाण सांगायला लागलोय. सो एक जरी समजा पंच्याऐंशी अर्ज एखाद्या छोट्या जिल्ह्याला जर आले एकाच, तर पंच्याऐंशीपैकी एक मुलगा लागणार, चौऱ्याऐंशीतली दोघं तिघं चौघं वेटिंगला पडणार, त्यानंतर उरलेली जी काय ऐंशी असतील ती सर्व परत बेरोजगार होणार, परत त्यांनी वर्ष दोन वर्ष तीन वर्ष वाट बघायची. दुसरी गोष्ट खूप महत्त्वाची, इलेक्शनचा पिरियड झाला की आता पाच वर्ष आहेत, कोणतं सरकार येईल काय माहीत नाही. महाराष्ट्रातलं एकदम घाणेरडं राजकारण तुम्ही आम्ही सगळीजण उघड्याने डोळ्याने पाहतोय. सो त्याच्यावरती बोलायला काय अर्थ नाही आणि तेवढ्यात वेळ पण घालवायला काही इच्छा नाही आहे. पाच वर्षामध्ये पुढच्या चार वर्षामध्ये पकडा, एवढी मोठी भरती होणार नाही हे लिहून ठेवायचं आता. त्यामुळं जे कोणी, जसं मी सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की बाबा चुकीचे जे काही कात्रणं, चुकीच्या ज्या जाहिराती येत आहेत त्याच्यावरती कोणीही विसंबून राहू नका. तुमच्याकडं जून अखेरपर्यंत जसं मगाशी सांगितलं होतं कालच्या व्हिडिओमध्ये की बाबा एक असा आलेला होता कात्रण, त्याच्यामध्ये असंच सांगितलं की जून अखेर भरती होणार नाही. याच्यामुळे काय होते की मुलगा रेस्टमध्ये, मुलगी निवांत राहू शकते आणि त्याचा फायदा समजा एखाद्या अकॅडमीनं हे जर कात्रण केलं असेल तयार एडिट करून आणि पाठवलं असेल तर त्या अकॅडमीची मुलं काय असतात, कंटिन्यू वर्कआउटमध्ये असतात, त्यांचा सकाळ संध्याकाळ वर्कआउट चालू असतोय, प्रॅक्टिस पण चालू असते त्या पद्धतीनं. मग ह्या रेशोमध्ये त्यांचा कसा होणार, तुमचं मगाशी एकाच एकाच शंभर प्लस म्हणलो तर एकाच पन्नास प्लस पन्नासच्या दरम्यान जाईल त्यांच्या कॉम्पिटिशन त्यांच्या अकॅडमीच्या मुलांबरोबर. सो लक्षात ठेवा, या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. अकॅडमीमध्ये फक्त शनिवार रविवार किंवा शनिवारी फक्त एक तास मोबाईल, रविवारी फक्त एक तास मोबाईल फक्त दिला जातो. हे कोचिंग मी स्वतः केलेलं आहे, मला माहीत आहे. त्यामुळे तुम्हाला एक लक्षात ठेवा की तुम्ही स्वतःला असं एक काय म्हणतात बंधन घालून घ्या की बाबा ह्या गोष्टीपासून मी लांब राहणार, मी सोशल मीडियापासून लांब राहणार, मी दिवसाचे दोन टाईम वर्कआउट करणार, मी एवढे हवर स्टडी करणार, त्यातला एवढा वेळ मी मराठी ग्रामर असेल, इतिहास असेल, भूगोल असेल, मॅथ्स रिझनिंग असेल, प्लस पॉईंट आहे मॅथ्स रिझनिंग पोलीस भरतीसाठी, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे करंट अफेअर, त्यासुद्धा गोष्टी. सो एकंदरीत तुम्ही टाइम टेबल करा स्वतःचा आणि ते स्ट्रिक्टली फॉलो करा, हा विषय खूप महत्त्वाचा आहे. सो एक महत्त्वाचा विषय की डबल फॉर्मने कॅन्सल झाल्यानंतर काय होणार आहे की तुमची कॉम्पिटिशन कमी होणार आहे. म्हणजे जागा एकच आहे, तिथं फक्त शंभर प्लस होती, तिथं ऐंशी नव्वद पंच्याण्णव अशा पद्धतीने तुमचा रेशो राहील. बाकी याच्यामध्ये काही फरक पडणार नाही, लागणार तो एकच लागणार आहे आणि तो कोण लागणार आहे हा विषय खूप महत्त्वाचा आहे. कारण की आता जी सैरभैर झालेत मुलं, आता जी मुलं जी रिलॅक्स आहेत की बघू पाऊस चालू व्हायला लागला आहे, कुठले तरी एक युट्यूबर सांगतो किंवा आमचे सर सांगतात, हे सांगतात, ते सांगतात, नंतर होईल, पुढच्या वर्षी होणार आहे वगैरे वगैरे. ही जी मुलं आता रेस्टला लागणार आहेत ना ती वेटिंगला पडतील किंवा त्यांचं सिलेक्शन होणार नाही. आणि जे आता रेस्ट पिरियडमध्ये आता घाम गाळतायत, ग्राउंड दोन टाईम चालू आहे, प्रॉपर गायडन्समध्ये चालू आहे, प्रॉपर स्टडी चालू आहे, तर ती मुलं त्यातली एक सीट लागणार, त्यातली एक सीट लागणार, लक्षात ठेवा. त्यामुळे ह्या गोष्टीकडं लक्ष देत असताना थोडंसं विचारपूर्वक ह्या गोष्टी करा, खूप महत्त्वाचं आहे. कॉम्पिटिशन ही प्रत्येक घटकामध्ये आताच्या घडीला, कारण की बेरोजगार एका साईडला एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढत आहेत आणि सरकार तुटपुंजी भरती काढते. शंभर टक्के जागाचा विषय नाही आहे. एक माणूस किती कामं करतो, एक कॉन्स्टेबल किती लोकांचं काम करतंय हे जर डिपार्टमेंटच्या लोकांना विचारा की एक कॉन्स्टेबल किती लोकांचं काम करतोय, किती वर किती हावर्स ड्युटी असते, त्यानंतर रेस्ट किती मिळते, घरात जाऊपर्यंत किती वेळ होतोय, आवरूपर्यंत किती वेळ होतोय आणि दुसऱ्या दिवशी किती वाजता हजर व्हावं लागतंय, कधीतरी त्यांना विचारा, कळून जाईल तुम्हाला. सो ह्या गोष्टीचा गांभीर्याने लक्ष घ्या, विचार करा, एक महत्त्वाची गोष्ट. आता हे डबल फॉर्मचा विषय झाला. आता दुसरी गोष्ट म्हणजे असं होता विषय की सर मी डबल फॉर्म भरलेला आहे पण माझं लिस्टला नाव नाही, मला कोणत्या पद्धतीने मेसेज आला नाही, मी निवांत आहे, मला काय पुढे त्रास होईल का किंवा मला काढून टाकतील का, डिस्क्वालिफाय करतील का? तर शंभर टक्के मी आधीच सांगितलं होतं पहिल्या व्हिडिओमध्ये, मी जेवढं प्रामाणिक काम करतोय तेवढं प्रामाणिक काम करत राहणार. मला कितीही बंद आले तर मी काही थांबणार नाही, एवढं लक्षात ठेवायचं. फक्त फॅमिली थोडे प्रॉब्लेम आले तर इकडे तिकडे होतंय, पण शंभर टक्के होईल हा विषय. तुम्ही जर तुमचं लिस्टला नाव आलं नाही डबल फॉर्मच्या, तुम्हाला जर एखादा एस एम एस आला नाही डबल फॉर्मचा, तरी पण तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये तुमचं म्हणजे तुम्हाला फिक्स करायचं आहे त्या जिल्ह्यामध्ये जाऊन तुम्ही तुमचं हमीपत्र सोबत ॲप्लिकेशन फॉर्म वगैरे जमा करा, रिसिप्ट जमा करा आणि तो फॉर्म भरा. बाकीचे सगळे तुमचे काय होतील, ऑटोमॅटिकली अर्ज कॅन्सल होतील. आणि त्याचा फायदा तुम्हाला जर पुढं इन फ्युचर सिलेक्शन झालं तर शंभर टक्के फायदा त्याचा तुम्हाला होईल. त्यामुळं कळकळीने सांगतो की कशा पद्धतीने हा विषय आहे, कोणीही इग्नोर करू नका ह्या गोष्टीकडं. दोन हजार एकोणीसच्या भरतीतली जी मुलं आहेत ते तुम्हाला माहिती आहे परवाच्या रिझल्टमध्ये किती मुलांना निलंबित केलं आहे, त्याचा रिझनसुद्धा डबल फॉर्म होतं. आता विषय खूप महत्त्वाचा, दोन हजार एकवीसचं पोलीस भरती काय होऊ शकतं याच्यावरती पण एखादा व्हिडिओ येणार आहे. दोन हजार एकवीसच्या पोलीस भरतीवरती काय होणार आहे ते पण मी सांगणार आहे. तिसरी चौथी गोष्ट, ही जी पाठीमागं झाल्या आहेत गोष्टी त्या परत व्हायला नको म्हणून सरकारनंच हा नियम काढला भरतीच्या अगोदर की डबल फॉर्म कुणाचेच घ्यायचे नाहीत. मग कोणीच मुलं न्यायालयात किंवा मॅटमध्ये वगैरे जाणार नाहीत, त्यामुळं भरतीला लेट होणार नाहीत किंवा नियुक्ती लेट होणार नाहीत किंवा भरती लेट चालू होणार नाही. अशा पद्धतीने एकंदरीत त्याचा व्ह्यू असेल किंवा असू शकतो, समजलं? सो एकंदरीत ही गोष्ट खूप महत्त्वाची होते की डबल फॉर्मचा फायदा काय होणार आहे. तर डबल फॉर्मचा फायदा किंवा डबल फॉर्म जे काढले त्याचा फायदा काय होणार आहे, फक्त तुमची कॉम्पिटिशन कमी होईल, पण एकच जागा आहे, एकाच पंच्याऐंशी प्लस ही मुलं शंभर टक्के आहेतच आहे रेशो. जरी बारा तेरा लाख जरी अर्ज राहिलेत तरी पण सांगतोय जागा एकच असणार आहे, फक्त शंभरच्या ठिकाणी ऐंशी पंच्याऐंशी प्लस हा रेशो राहणार आहे. म्हणजे एकच मुलगा घेणार, चौऱ्याऐंशी मुलं ही वेटिंगला पडतील, हा विषय. दुसरी गोष्ट, जर आपला आवेदन अर्ज डबल असेल आणि तुम्ही जर अप्लायच केलं नसेल, हमीपत्र लिहूनच दिलं नाही, तर शंभर टक्के तुमच्यावरती कारवाई होणार, तुमचे सगळेच अर्ज बाद होतील इन फ्युचर, लक्षात ठेवा. आणि मुलं एवढ्या ॲडव्हान्समध्ये आहेत की इकडचा निकाल लागला तिकडचा निकाल लागला तर सगळ्याच्या सगळ्या लिस्ट सर्च होतात मुलं, तो इथं कसा लागला, तो इथं कसा लागला, त्याला इथे एवढे एवढे मार्क होते, त्याला तेवढे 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 मार्क होते, मग दोन्हीकडे डबल फॉर्म भरलाय, मग नियम आला परत वरती, मग त्याच्यावरती जाऊया आपण, चला ॲक्शन घेऊया, मग परत त्रास होणार. सो हा विषय सगळ्यांना सेम आहे, लक्षात ठेवा, सगळ्यांना सेम आहे की डबल फॉर्म कोणालाच भरता येत नाही, त्यामुळे तुम्ही पण तोच विषय करा. नसेल तर लवकर पट करून आताच जावा, जिथं सुद्धा ज्या जिल्ह्याला बोलवलंय, दिनांक वार दिलाय, ती जर ओलांडली असेल तरी पण तुम्ही जाऊन एक विनंती वजा अर्ज करू शकताय, शंभर टक्के त्याच्यावरती विचार केला जाईल. पण पुढे या गोष्टीचा प्रॉब्लेम यायला नको म्हणून या गोष्टी मी आताच सांगतो तुम्हाला, परत परत या गोष्टी आणू नका आणि एकदम स्ट्रिक्टली रूल रेग्युलेशन फॉलो करा, कारण की मॅट आणि त्याचा निर्णय तुम्हाला माहीत आहे कशा पद्धतीने होत आहे, कारण चार चार पाच पाच वर्षानंतर निर्णय लागल्यानंतर निलंबित होत आहेत, निलंबित होत आहेत. दोन हजार अकराचा जर दोन हजार तेवीसला निलंबित होत असेल, दोन हजार अकराचा जर दोन हजार तेवीसला निलंबित होत होत असेल तर दोन हजार एकोणीसचा तेवीस चोवीसला झाला म्हणून त्यात वाईट वाटायचं काही काम नाही. अकरा आणि तेवीस कुठे जवळजवळ बारा वर्षाचा डिस्टन्स होता याच्यामध्ये. सो या गोष्टीकडं लक्ष द्या. दुसरी गोष्ट, दोन टाईम वर्कआउट प्रॉपर, पाऊस चालू होईल नंतर रोड रन करत असताना proper shoes, proper warm up, proper workout skill use करा. रोड रन करत असताना कसंही पोहू नका, तुम्हाला इन फ्युचर लिगॅमेंट किंवा जिथं जॉईंट आहेत तिथं शंभर टक्के त्रास होण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रॉपर कोच असेल, नसेल तर स्वतःच विचार करा आणि त्या पद्धतीनं गायडन्स घेऊन प्रॅक्टिस करा. कारण की सुरुवातीला छान वाटतं, नंतर नंतर बॉडी साथ देत नाही, त्यामुळं मग टायमिंग कटत नाही, त्यामुळं शंभर टक्के ग्राउंड देऊ शकत नाही. त्याच्यामुळं परिणामी काय होतं की जे काही बेचाळीस चव्वेचाळीस शेहेचाळीस मार्क पडणार होते तिथे तुम्ही पस्तीस छत्तीसवर येऊन थांबताय. मग मग मुलांना सांगू शकता की एक मार्कानं वेटिंगला राहिलो ग्राउंडलाच, एवढे मार्काचा कटऑफ लागला तेवढं. हे सगळे रिझन आहेत सगळेच्या सगळे. सो या गोष्टीकडे स्ट्रिक्टली फॉलो करायचं आहे. ओके, सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा असतील. आपल्या चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला टेलिग्राम चॅनल पण आहे, टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देतोय, तिथं जाऊन तुम्ही जॉईन करायचं आहे. माझ्याकडून सर्वांना शुभेच्छा देतोय, इथंच थांबतोय. धन्यवाद.